Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी anuja आणि माझे वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे सर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, कारण की एक महिन्याभरापूर्वी किंवा 1.5-2 महिन्यांपूर्वी आपण दिल्लीमधनं जी पत्रकार परिषद पाहत होतो राहुल गांधींची, आपले विरोधी पक्षनेते आहेत राहुल गांधी, त्यांनी पत्रकार परिषदेमधनं एकंदरीतच लोकसभा निवडणुकांमध्ये किंवा काही विधानसभा निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने मतदार याद्यांमध्ये घोळ झालेले आहेत याचा आरोप करत एक प्रेझेंटेशन दिलेलं होतं. त्याचंच एक महाराष्ट्राचं व्हर्जन आज aaditya thackeray यांनी सगळ्यांसमोर ठेवलं. त्यांनी स्वतःचाच मतदारसंघ निवडला वरळी, आणि या वरळी मतदारसंघामध्ये त्यांनी अनेक मुद्द्यांवर कसं मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या शिवसैनिकांनी, आणि त्यांचं म्हणणं आहे की केवळ दोनच शिवसैनिकांनी केलेल्या अभ्यासामध्येच इतका घोळ सापडून आलेला आहे आणि तोही एकाच मतदारसंघात. तर विचार करा महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारसंघांमध्ये काय परिस्थिती असेल, ते सुद्धा जर जिंकलेल्या म्हणजे शिवसेना UBTने पक्षाने जिंकलेल्या मतदारसंघात जर हे घोळ असतील तर जिथे आम्ही हरलेलो आहोत तिथे तर काय काय घोळ करून ठेवलेले असतील याचा विचार करा, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता घोळ म्हणताना त्याच्यामध्ये कुठले कुठले घोळ आहेत, तर त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुबार नोंदणी वगैरे हे तर आपण कॉमन ऐकतच असतो. आज aaditya thackeray यांनी एक प्रेझेंटेशन देत सांगितलं की कसं 100 वर्षांवरचे किती मतदार आहेत आणि त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी मिश्किल टिप्पण्या केल्या, किंवा मराठी आणि इंग्रजी या पलीकडे सुद्धा इतर भाषांमध्ये सुद्धा मतदारांची नावंही ठेवण्यात आलेली आहेत, ज्याच्याबद्दल व्हेरिफिकेशन हे करायचं कसं. आता वरळी हा मतदारसंघ काही कुठल्याही बॉर्डरला लागून असलेला, म्हणजे आपल्या कुठल्याही वेगळ्या राज्यांच्या बॉर्डरला लागून असलेला मतदारसंघ नाहीये की तुम्ही म्हणाल की ते बॉर्डरवरचे मतदार आहेत आणि म्हणून त्यांचं नाव तिकडे वेगळ्या भाषेत लिहिण्यात आलेलं आहे, तशी परिस्थिती नाही असं त्यांचं म्हणणं होतं. या पलीकडे जाऊन अनेकांच्या फोटोमध्ये प्रॉब्लेम होते, इतके प्रॉब्लेम होते की ते झूम इन झूम आउट झालेले आहेत, ते आडवे आहेत, काहीच तर फक्त नाकच त्याच्यामध्ये दिसतंय असंही त्यांचं म्हणणं होतं. डुप्लिकेट वोटर्स आहेत, त्याच्यानंतर एपिक नंबर नसलेले सुद्धा त्याच्यामध्ये मतदार त्यांना दिसून आलेले आहेत. जेंडर मिसमॅच आहे, म्हणजे नाव त्याच्यामध्ये तेजश्री असं देण्यात आलेलं आहे पण खाली जेंडर लिंग हे पुरुष लिहिण्यात आलेलं आहे. डेड वोटर्स आहेत, 20-20 30-30 वर्षांपूर्वी सुद्धा मृत पावलेले मतदार आजही मतदार याद्यांमध्ये आम्हाला सापडून येत आहेत, यावरही त्यांनी बोट ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी उल्लेख केला. त्या दृष्टीने वरळी या एका विधानसभा मतदारसंघामध्ये इतके सगळे घोळ हे इलेक्शन कमिशनने करून ठेवलेले आहेत याचं एक प्रेझेंटेशन त्यांनी मांडलं. आणि त्याच्यानंतर uddhav thackeray यांनी सुद्धा आज त्यांचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, विभाग प्रमुख या सगळ्यांना हा आता मंत्र दिलेला आहे की निवडणूक आयोग ही कामं करत नाहीये मतदार याद्यांमधले घोळ पाहण्याचे, त्यामुळे आता ते तुम्ही करा. प्रत्येक मतदार यादीमध्ये 1200 नावं असतात तर ती तुम्ही आता शोधून काढा आणि ही सगळी कामं ह्या लोकांची असणार आहेत, शाखा प्रमुखांची, आणि ते त्यांनी करणं गरजेचं आहे हे सुद्धा त्यांना येणाऱ्या आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर सांगण्यात आलेलं आहे. आता उद्धव ठाकरेंनी त्यांच्या शाखा प्रमुखांना हे सगळे आदेश दिलेले आहेत. आठवड्याभरापूर्वी आपण पाहिलं की राज ठाकरेंनी सुद्धा असाच एक निर्धार मेळावा घेतलेला होता आणि त्यांच्या मनसैनिकांना सुद्धा हे आदेश दिलेले आहेत. आता याच धर्तीवर आपल्याला चर्चा करायची आहे की एकीकडे त्यांनी निवडणूक आयोगाकडे सुद्धा धाव घेतली, पण त्याच्यातनं त्यांना अपेक्षित असलेलं कुठलंही फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे आता आपल्या केडरला जागृत करण्याचं आणि त्यांच्या मार्फत हे सगळे घोळ समोर आणण्याचं काम हे दोन्ही सेना करताना आपल्याला पाहायला मिळतात. याचं फलित काय निघेल यावर पण आपल्याला बोलायचं आहे. पण मुळात ही टेक्निक जी आहे किंवा ही पद्धत जी आहे ही किती इफेक्टिव्ह असणार आहे, ही किती प्रभावी असणार आहे, याने निवडणुका जिंकता येणं शक्य आहे का? याने मुंबई महानगरपालिकेचं जे एक मोठं आव्हान दोन्ही ठाकरेंसमोर येऊन ठेपलेलं आहे, अस्मितेचा प्रश्न आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, या सगळ्या गोष्टी जेवढ्या मोठ्या आहेत, हे आव्हान जेवढं मोठं आहे त्या तुलनेमध्ये हे कॅम्पेन तितकं प्रभावी ठरणार आहे का? आजच्या मेळाव्यातनं तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की हे एकतर का ठाकरेंनी केलं हे आधी समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मतचोरी होतीये, मतचोरी होतीये, पण मतचोरी कशी होते हे काही कार्यकर्त्यांना सांगता येत नव्हतं आणि त्यामुळं मतचोरी कशी होते हे कळावं हा त्यामागचा उद्देश होता.
हम्म हम्म
आणि म्हणून त्यांनी काय केलं की मग हे सांगणार कोण, हे मेसेजिंग खालीपर्यंत कोण करणार?
हम्म
ग्रामीण भागातला किंवा शहरी भागातला जो मतदार आहे, समजा पानपट्टीवाला आहे किंवा चौकातला अण्णा आहे किंवा अगदी आपल्या घराच्या शेजारचा दुकानदार आहे किंवा आपल्या बिल्डिंगच्या खालचा वॉचमन आहे, आणि त्याला जर सांगायचं आपल्याला मतचोरी होते तर कशी होते मतचोरी, तर मग ते कोण सांगणार?
हम्म हम्म
ते तर जाऊन ठाकरे सांगू शकत नाही, टीव्हीवरून तर ते काही कळणार नाही, लोक काय एवढं लक्ष देऊन बघत नाहीत.
हम्म
मग तो सांगणारा माणूस म्हणजे उपशाखा प्रमुख. त्यासाठी आपल्याला लक्षात काय घेतलं पाहिजे की रचना लक्षात घेतली पाहिजे. शिवसेनेची रचना काय आहे? इमारत प्रमुख पहिला, इमारत प्रमुख झाला की त्याच्यानंतर गटप्रमुख, गटप्रमुखानंतर उपशाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखानंतर शाखा प्रमुख, शाखा प्रमुखानंतर काय उपविभाग प्रमुख, उपविभाग प्रमुखानंतर विभाग प्रमुख, आणि मग ती रचना वाढत जाते. आता उपविभाग प्रमुख ज्या भागामध्ये राहतो तिथले 1200 मतदार तपासायचे त्याला.
हम्म
म्हणजे काय करायचंय तर त्याला 300 घरं तपासायचे. That is not a big job in general. एक 2-3 इमारतीमध्ये 300 लोक राहतात, म्हणजे 300 कुटुंब असतात, म्हणजे एका कॉम्प्लेक्समध्ये वगैरे आपण बघतो तर ते सोपं आहे तुलनेने, आणि मेसेज जाणं पण इझी झालंय.
हम्म
आता मग तो गेला की तो एकतर मेसेज देईल की वोट चोरी होते, वोट चोरी होते म्हणजे काय होतंय, आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्यामुळं परसेप्शन तयार होईल, त्याच्यामुळे एक नॅरेटिव्ह तयार होईल, आणि कसं हे सरकार जे आहे ते वोट चोरीच्याच बाजूनं किंवा त्याच्यामुळेच निवडून आलंय हे जे त्यांना ठासून सांगायची इच्छा आहे गेले काही दिवस, पण ते नुसत्या भाषणामधून सांगतायत, ते ग्राउंडवरती हॉरिझॉन्टली कसं पसरेल तर ते असं पसरेल.
हम्म हम्म हम्म
म्हणून मला असं वाटतं की हा ठाकरेंचा मेळावा होता आणि त्याचा उद्देश जो आहे तो त्यांचा मला असं वाटतं की काही प्रमाणामध्ये सफल झालेला आहे.
हम्म हम्म
आता केवळ वोट चोरीचा काय नुसता प्रचार करून जिंकतील का, तर त्याचं उत्तर तर म्हणजे 100% नाही असं आहे. म्हणजे केवळ वोट चोरीच्या प्रचाराने जिंकतील तर 100% कोणीही सांगेल की ते नाही आहे, तसं नाही होणार आहे. तर पण एक परसेप्शन क्रिएशनसाठी होईल. आता त्यांनी जे उदाहरण वरळीचं दिलं तर मग आता बघा, आदित्य ठाकरेंनी राहुल गांधींनी केलं त्यापेक्षा वेगळं काय केलंय का, तर काहीच वेगळं केलं नाही. आदित्य ठाकरेंनी अत्यंत सोपी पद्धत निवडली, सोपे दुबार मतदार, पत्ते नसलेले, मृत असलेले आणि परत मतदान केलेले, हे वारंवार म्हणजे हे राहुल गांधींनी सांगण्याच्या आधीपासून अनादी काळापासून इलेक्शन्स आपल्याकडे जेव्हापासून होते तेव्हापासून ही अशी नावं असतात आणि अशा पद्धतीने वोटिंग होतं आणि रिगिंग होतं. ह्यात काहीही नवीन नाही. अत्यंत जबाबदारीने सांगतोय की काहीही नवीन नाहीये. आदित्य ठाकरेंनी स्वतःचा मतदारसंघ निवडून त्याच्यामध्ये एक राहुल गांधींप्रमाणे प्रेझेंटेशन करून त्या लोकांसमोर एक काहीतरी त्यांना एक पिक्चर क्रिएट करायचं होतं, ते पिक्चर क्रिएट केलं, एक फोटो ऑप, एक व्हिडिओ ऑप क्रिएट केलं आणि ज्या ज्या शिवसैनिकांपर्यंत हे पोहोचेल तिथं तिथंपर्यंत आता हे क्लिअर होईल की आपल्याला हे पकडायचंय. आता हे पकडलं म्हणून तुम्हाला तातडीनं तुमचं कन्व्हर्जन विजयामध्ये होईल, मला असं वाटतं की ते काही इतक्यात शक्य नाही किंवा तशी काही शक्यता नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की 20-20 हजार, आता ते म्हणतात की 19,333 मतदार असे आहेत की ज्यांच्याबद्दल शंका आहे. इतक्या मोठ्या मतदारांच्या संख्येबद्दल जर शंका असेल तर मला असं वाटतं की ही गंभीर बाब आहे आणि त्याच्याबद्दलची तपासणी होणं गरजेचं आहे. आता त्याच्याबद्दल साधा नियम आहे की 10 पेक्षा अधिक मतदार ज्या घरामध्ये आहेत, असं जर काही मतदार नोंदवलेलं घर असेल तर तिथं बीएलओनी नाही जायचंय, बीएलओनी तपासणी करायचीच आहे, फिजिकल व्हेरिफिकेशन, पण त्याच्यानंतर असिस्टंट ERO जो आहे त्याने जाऊन बघायचंय, EROनी जाऊन बघायचंय की खरंच असं आहे का. 5% पेक्षा मतदार यादीमध्ये जास्तीची वाढ किंवा कमी झाली तर असिस्टंट ERO किंवा EROनी बघायचंय, पण ते करतायत का? मुद्दा असा आहे की ही यंत्रणा जी आहे, बीएलओ ही कच्ची कडी आहे, मी वारंवार म्हणतोय. कोणतरी अंगणवाडी सेविका, कोणतरी शिक्षक, कोणतरी आरोग्य विभागातला कर्मचारी की जो क्लास 4 क्लास 3चा कर्मचारी आहे त्याच्यावरती तुम्ही लोकशाहीचा कणा ताट ठेवायची जबाबदारी दिलेली आहे. मला असं वाटतं तिथंच सगळा गोंधळ झालेला आहे. आणि तुम्ही जबाबदार लोक, व्हेरिफिकेशन जबाबदार, आधार कार्ड का नाही जोडत तुम्ही, जे की तुझ्या ह्याच्यामध्ये पण लोकांनी विचारले, आधार कार्ड जोडा ना तुम्ही. मग ते इलेक्शन कमिशन म्हणते मग त्याला कायदा करायला पाहिजे, मग कायदा कोण करणार, तर सरकार करणार, मग सरकार कायदा करणार का? आता हे सगळं कॉम्प्लेक्स आहे. म्हणजे जर तुम्ही रेशन घ्यायचं असेल तर तुम्ही थंब लावायचा, म्हणजे गंमत बघा, म्हणजे रेशनमध्ये घोटाळा नाही झाला पाहिजे. म्हणजे रेशन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थंब इम्प्रेशन द्यायचं आणि जर मतदान करायचं असेल तर मात्र बिनबोभाट निवांत करायचं. अशी यंत्रणा असू नाही शकत. मला असं वाटतं की जर रेशन घेण्यासाठी जर थंब इम्प्रेशनची गरज पडते तर मतदान करण्यासाठी 100% आयरिस आणि थंब इम्प्रेशन या सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजेत, तपासूनच झालं पाहिजे मतदान. म्हणजे कुणीही जिंको, अनादी काळापर्यंत एखादा पक्ष जिंकत राहो, काही कोणाला काही अडचण नाहीये, पण तो विश्वासार्ह पद्धतीने जिंकला याचा विश्वास लोकांमध्ये येईल.
पण आता तुम्ही जे मुद्दे मांडले आणि हा मेळावा संपल्यानंतर आपण शिवसैनिकांशी सुद्धा बोललो, त्यांचं हे म्हणणं आहे की हे सगळं घडतंय, म्हणजे जे आदित्य ठाकरे uddhav thackeray म्हणाले तेच बाहेरून सुद्धा शिवसैनिक म्हणाले. मुद्दा हा आहे की हे लोकांपर्यंत पोहोचतंय का, लोक स्वतः याबद्दल जागृत होत आहेत का, लोक स्वतः पाहतायत का की माझं मतदार यादीतलं जे नाव आहे ते इतर कोणी नोंदवलेलं नाहीये ना, किंवा माझं स्वतःचं सुद्धा जे नोंदवलेलं नाव आहे त्याच्यात तरी माझं किमान घर क्रमांक व्यवस्थित आहे का, लिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत का, किंवा हा एक इलेक्शनचा मुद्दा बनतोय का, याबद्दल लोकांमध्ये तेवढी चर्चा होते का, हे सगळेच त्यातले प्रश्न आहेत. कारण की ज्यावेळेला याचबद्दल लोकांशी बोलण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेला लोक म्हणतात की अर्ध्याहून अधिक लोकांनी ज्यांच्याशी आपण बोललो त्यांनी त्या पत्रकार परिषदा पूर्ण पाहिलेल्या नसतात, त्यांनी एखाद दुसरं रील्समधनं ही गोष्ट ऐकलेली असते किंवा कोणीतरी काहीतरी चर्चा करत असेल त्यातनं ते त्यांच्या कानावर पडलेलं असतं, सविस्तर बातमी वाचलेली नसते, सविस्तर पत्रकार परिषद पाहिलेली नसते, हे मुद्दे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जे तळागाळातले शिवसैनिक आहेत किंवा तिकडनं मनसैनिक आहेत त्यांनी हे काम करणं गरजेचं आहे. आता प्रत्येक वेळेला आपण हे मानू शकत नाही की पक्षप्रमुख आज घराघरात फिरतील, म्हणजे समोरून सुद्धा काय त्याच्यामध्ये काय नरेंद्र मोदी किंवा अमित शाह प्रत्येकाच्या घरात जात नाही, तो भाजपचा स्थानिक केडर जातो. त्याच पद्धतीने इथे सुद्धा आता निवडणुका लागतील तेव्हा लागतील, निवडणुकांचा मुद्दा तयार होईल तेव्हा होईल, प्रचार होईल तेव्हा होईल, तेव्हा आपल्याला मुद्दे मिळतील, तेव्हा तुम्ही लोकांच्या दारोघरी जा आणि तेव्हा सगळं करा. आता सण उत्सव संपलेले आहेत, शिवसैनिक आणि मनसैनिकांच्या हातामध्ये आता असणार काय? तुम्ही फक्त शाखांमध्ये थांबून चालणार नाहीये, तर मग त्यांच्याकडे काहीतरी कार्यक्रम असायला हवा या सगळ्यासाठी. म्हणजे मी मगाशीच असं म्हणाले, शाखा जिवंत करण्याचं काम हे आज उद्धव ठाकरेंनी आणि त्या दिवशी सुद्धा राज ठाकरेंनी केलेलं आहे का? लोक समस्या घेऊन येतील मग आम्ही त्या सोडवू एवढ्यापुरता वाट न बघता तुम्ही सुद्धा आता लोकांपर्यंत जा, दारोदारी जा, घरोघरी जा आणि व्हेरीफाय सगळ्या गोष्टी करा ज्या आपल्याच पक्षाला कुठेतरी धोकादायक ठरतायत. हे सगळं करण्याचं काम सुद्धा दोन्ही ठाकरेंकडनं झालंय का?
निश्चितपणे शाखा पण त्याच्यातून रिवाईव्ह करण्याचं बघा, शिवसेनेची शाखा जिवंत होती, म्हणजे अगदी शिंदे गेल्यानंतर सुद्धा मुंबईची शिवसेना कुठेही हलली नाही, आपल्याला कल्पना बघायला मिळालं. एकाही शाखेमधून कुठेही विरोधाचा सूर आला नाही. जे काही लोक गेले ते नगरसेवक गेले, जे लाभधारक होते, ज्यांना काहीतरी लाभ मिळालेला होता, पदं मिळालेली होती, ती लोक गेली. पण ज्यांना पदं मिळालेली नाहीयेत, जी पक्षाच्या पदांवरती आहेत, ती कोणी गेलेली नाहीयेत, ती तिथंच आहेत. ज्यांना लाभ घ्यायचा होता किंवा जे लाभधारक होते ते लोक गेले. आता शिवसेनेचं हे जे काम आहे, तू जे म्हणालीस ते अगदी बरोबर आहे की जिवंत काय करायचंय, तर त्यांना हे जिवंत करायचं की आमचा आणि तुमचा कनेक्ट जिवंत करायचा आहे. तुम्ही ज्याला घरात जाल तपासायला, तुम्ही केवळ वोटर नाही तपासणार ना, तुम्ही त्यांच्याशी चार शब्द बोलाल, तुम्ही शिवसेनेबद्दल सांगाल, तुम्ही मराठीबद्दल बोलाल, मुंबईमध्ये मराठी आणि शिवसेना हे दोन्ही टिकणं का गरजेचं आहे ते सांगाल, आणि मग त्या लोकांमध्ये पण ती जागृती होईल. भाजपचे लोक म्हणजे बघ, म्हणजे सांगायला हरकत नाहीये की भाजपचे लोक संघ वेगळ्या पद्धतीने अप्रोच होतो, भाजपचे नेते वेगळ्या पद्धतीने अप्रोच होतात, तिथल्या स्थानिक नगरसेवक वेगळ्या पद्धतीने अप्रोच होतो, आमदार वेगळ्या पद्धतीने अप्रोच होतो, तिथल्या खासदाराची यंत्रणा वेगळ्या पद्धतीने अप्रोच होते. म्हणजे काय नेत्यांची भाषणं होतात ती वेगळी, कॉर्नर सभा होतात त्या वेगळ्या, काय पत्रकार परिषदा होतात त्या वेगळ्या, पॅम्पलेट जातात ते वेगळं, त्याच्यानंतर त्यांच्या प्रचाराची यंत्रणा जाते ती वेगळी. म्हणजे काय म्हणजे माणूस त्या प्रचाराच्या ओझ्याखाली दबून जाईल एवढं मटेरियल त्यांच्यावरती ते थोपवलं जातं किंवा ते मांडलं जातं. आता त्याच्या तुलनेमध्ये इतर कुठल्याही पक्षाचा माणूस एवढं सगळं करत नाही. तर मग मला असं वाटतं की ही एक मूव आहे की बाबा तुम्ही घरापर्यंत जा, तुम्ही काही केवळ तपासणी अधिकारी म्हणून नाही जाणार आहे, तुम्ही शिवसैनिक म्हणून जाल, त्यावेळेला तुमचा रॅपो तयार होईल, तुमची ओळख होईल, ती लोकं तुम्हाला ओळखतातच, पण तुम्हाला मग वेगळ्या पद्धतीने बाबा हिंदुत्वाबद्दलचे प्रश्न आहेत, बटेंगे तो कटेंगेबद्दलचा प्रश्न आहे, कुणीतरी प्रश्न विचारेल, एक आहे तो सेफ बद्दल विचारेल, तर त्याला तुम्हाला तुमची भूमिका मांडता येईल. तर हे जे कनेक्शन आहे, गिव्ह अँड टेक जे आहे, एक कम्युनिकेशन आहे, एक संवाद आहे, तो संवाद सुद्धा त्यातून डेव्हलप होतो ना. बघा तुम्ही काही केवळ हातात यादी घेतली का काय, म्हणजे anuja धाक्रस हजर, अभिजित करंडे हजर, असं नाही ना होत. गेल्यानंतर माणूस जनरली दोन चार वाक्य बोलणं होतं, आदान प्रदान होतं. मला असं वाटतं ते कम्युनिकेशन पण परत एकदा ओपन अप होतंय. आणि मग मला असं वाटतं की तो गेल्या काही काळामध्ये मोठा कंटेंट जो आहे तो सोशल मीडियामधून येतोय, Facebook, Twitter, Instagram येतोय. त्याच्याबद्दलचे लोकांचे प्रश्न आहेत. तरुण पोरं आता राजकारणाकडे तशा पद्धतीने बघत नाही. ते एका एका पद्धतीनं जी लोकं 10 वर्षाची होती 2014 साली ती 24 वर्षांची झाली, जी 14ची होती ती काय 14 14 28 वर्षांची झाली, आणि जी लोकं 20शीत होती ती आता जवळपास 14 वर्षांनी 34 वर्षांची झाली. तर या सगळ्या पिढीनी भाजपच बघितलं, मोदीच बघितलेले सत्तेवर येताना, भाजपच जिंकताना बघितलेले, राज्यामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, मधलं 2.5 वर्ष वगळता त्यांनी देशभर मोदी बघितलेले आहेत. मुद्दा असा आहे की या त्यांचा जो प्रचाराची यंत्रणा आहे की ज्याला विरोधक प्रॉपगंडा म्हणतात, पण त्याला तुम्ही काही म्हणा, पण ती अजस्त्र आहे आणि त्या यंत्रणेला तुम्ही पुरू शकत नाही. तर मला असं वाटतं की त्याला काउंटर करण्याचा हा एक छोटा प्रयत्न आहे, पण तो प्रभावी ठरू शकतो ज्या वेळेला मराठी लोक मराठी काय लोकांच्या घरी जातील, हिंदी भाषिकांच्या घरी जातील, बिहारी माणसाच्या घरी जातील, चेक करतील, त्याचं नाव 2 वेळा तर नाही ना, 3 वेळा तर नाही ना, हे चेक करताना ते त्याच्याशी बोलतील, त्याच्याशी काहीतरी गप्पा मारतील, 2 शब्दांची आदानप्रदान होईल. त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यातून निश्चितपणे कॉन्क्रीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
एक पोल पण आपण टाकलेला आहे की वोट चोरी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपला महागात पडेल का? हा मुद्दा, यावरनं होणारे आरोप, यावरनं होणारे या सगळ्या कॅम्पेन, हे सगळ्या भाजपला कुठेतरी महागात पडेल असं तुम्हाला वाटतं का? पर्याय सुद्धा टाकलेले आहेत की महागात पडेल किंवा पडणार नाही. तुम्ही पोलद्वारे सुद्धा तुमची मतं व्यक्त करू शकता. कॉमेंट बॉक्समध्ये काहींचं म्हणणं आहे की आता आशुतोष काळे म्हणतायत की तुम्ही असं म्हणू शकत नाही डायरेक्टली की हा मुद्दा फायद्याचा असणारच नाही वोट स्वतःकडे खेचून आणण्यामध्ये. तर ही डेमोक्रेसीसाठी, लोकशाहीसाठीची सुद्धा ही एक लढाई आहे आणि ती सुद्धा त्याच्यावर सुद्धा विचार झाला पाहिजे, नक्कीच झाला पाहिजे. जर त्याबद्दल तर आपण एनिवेज सगळेच बोलत आहेत, त्याच्याबद्दल म्हणणंच आहे की आरोप होत आहेत ते इलेक्शन कमिशनने समोर यावं, त्याबद्दलची एक स्पष्टता द्यावी, पारदर्शकता ठेवावी. आजच ज्यावेळेला इलेक्शन कमिशनने पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याच्यामध्ये मात्र SIRची प्रक्रिया महाराष्ट्रात काही होणार नाहीये आत्ताच्या घडीला तरी, ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे आता विरोधक पुढचा नेमकं काय स्टँड घेणार की स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका एकीकडे कोर्टाने सांगितलेल्या आहेत 31 जानेवारीच्या आत घ्या, तोपर्यंत तरी 12 राज्यांची SIRची प्रक्रिया ही पार पडणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात ती होणार नाहीये. तर यावर सुद्धा विरोधक काय बोलतात हे बघायला हवं. पण एकंदरीतच आजच्या प्रोग्रामबद्दल काय वाटतं ते कसं सांगाल की म्हणजे आदित्य ठाकरेंनी आणि राहुल गांधींनी जे केलं, राहुल गांधींचं दिल्ली व्हर्जन, आदित्य ठाकरेंचं मुंबई व्हर्जन असं आपण मानून चालू, दोघांच्या मांडणीमध्ये, दोघांच्या मुद्द्यांमध्ये काही फरक वाटला का की एक सारखाच पद्धत होती, त्यांनी दिल्लीत मांडलं, ह्यांनी मराठीत मांडलं असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतर uddhav thackeray यांचं भाषण सुद्धा त्याच वेळेला होणं हे सुद्धा तिथे तेवढं गरजेचं होतं का की आदित्य ठाकरेंचं प्रेझेंटेशन पुरता हा आजचा एक मेळावा मर्यादित ठेवता येऊ शकला असता का? जसं राहुल गांधींनी त्यांची एक फक्त एक्सक्लुझिव्हली वोट चोरीच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद ठेवली, तिकडे कुठलीही भाषणं वगैरे झाली नाहीत, मंचावर एकही नेता नाही, अशा पद्धतीने त्याची आखणी होती. इथे मात्र वेगळं होतं की आदित्य ठाकरेंनी त्यांचं एक वेगळं केलं, उद्धव ठाकरेंनी त्यांचं एक वेगळं केलं. तर ह्या कार्यक्रमाच्या आखणीबद्दल त्याच्याबद्दल कसं सांगाल?
नाही, मला असं वाटतं की राहुल गांधींचा जो प्रोग्राम आहे किंवा त्यांनी जे दाखवून दिलं ना, त्यांनी सिस्टमॅटिक इन्स्टिट्यूशनल घोळ कसा होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या घोळाला इलेक्शन कमिशन कसं जबाबदार आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आदित्य ठाकरेंचे त्या मानाने खूप सोपं होतं की हे मतदार यादी आहे, हे असं आहे, तसं आहे, तर ते हे कॉमन आहे, हे आधी पण होत होतं. म्हणजे 2014च्या आधी जरी चेक केलं असतं तरी तुम्हाला असं सापडलं असतं, काही फार वेगळं सापडलं नसतं. तर त्याचं कारण असं आहे की आता कालचंच एक उदाहरण आहे, माझे खूप चांगले मित्र आहेत, महाराष्ट्रातला खूप नामांकित चेहरा आहे, त्यांचे वडील 2022-23 मध्ये गेले, त्यांनी 21-22 मध्ये गेले, त्यांनी 3-4 वेळा अप्लाय केलं वोट डिलीटसाठी, नाही झालं त्यांचं वोट डिलीट. आणि अचानकपणे आत्ता काल ती सगळी बोंब चालू झाल्यानंतर वोट चोरीची अचानकपणे त्यांचं नाव डिलीट झालं, त्यांना मेसेज आला की तुमच्या वडिलांचं नाव डिलीट झालं. आता मुद्दा असा आहे की ही यंत्रणेला पण जाग आली ना की या सगळ्यामुळे यंत्रणा पण थोडीशी जागी झाली. मग आता त्यांनी कुठून उचलला डेटा, कदाचित जन्ममृत्यू दाखल्यांचा जो नोंद होते नगरपालिका महानगरपालिका तिथून उचलला असेल, कदाचित त्यांच्या अर्जात जे त्यांनी 2-3 वेळा अर्ज केले होते त्याचा कॉन्फिडन्स त्यांनी 3-4 वर्षांनी घेतला असेल. मुद्दा असा आहे की राहुल गांधींच्या मांडणीमध्ये आणि आदित्य ठाकरेंच्या मांडणीमध्ये एक मेजर फरक जो आहे तो आहे कन्व्हिक्शनचा. राहुल गांधींनी इन्स्टिट्यूशनल फ्रॉड कसा होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यातलं कन्व्हिक्शन हे जबरदस्त होतं. त्यांचा आवाका किंवा त्यांचा जो कॅनव्हास होता तो देशव्यापी होता. त्यांनी एका प्रकारे थेट अमित शहा आणि काय इलेक्शन कमिशन या दोघांना तिथं नरेंद्र मोदींचा चेहरा लावून ती प्रेस कॉन्फरन्स केली. चौथा मुद्दा त्यातला महत्त्वाचा असा होता की ज्ञानेश कुमारांना थेट प्रश्न विचारले. पाचवा मुद्दा त्यातला असा होता की ही अख्खी इलेक्शन रीक केली असा एक गंभीर आरोप त्यांनी करतानाच त्याबद्दलचे काही गंभीर पुरावे त्यांनी तिथे सादर केले आणि त्याला कुठलंही उत्तर आज तागायत इलेक्शन कमिशनला देता आलेलं नाहीये. हा सगळा सिस्टमॅटिक गोंधळ आहे हे त्यांनी एका लोकसभा मतदारसंघाचा बेंगलोर मध्यचा अभ्यास करून महादेवपुराचा डेटा काढून 1 लाख 2 लाख पेक्षा अधिक मतदार कसे तिथे 1,00,250 मतदार कसे अधिक तिथं नोंदवले गेले हे दाखवताना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने हे सगळं दाखवलं. यातले काही मुद्दे त्यांनी दाखवले का? निश्चितपणे दाखवले, अशाच पद्धतीचे ते मुद्दे होते, पण त्यातलं कन्व्हिक्शन जबरदस्त होतं. दुसरी गोष्ट अशी की अशा पद्धतीची एक एक्सरसाइज की मशीन रिडेबल डेटा न देता तुम्हाला लाखो कागदपत्र तपासून एखादा मतदारसंघ अशा पद्धतीनं तुम्ही उभा करता किंवा असा एक केस स्टडी उभा करता, मला असं वाटतं की हे धाडस, हे डोकं, ही बुद्धी किंवा त्याच्याबद्दलचं व्हिजन राहुल गांधींची टीम, राहुल गांधी एकटे नाही म्हणत, राहुल गांधींची टीम आणि काँग्रेसने दाखवलं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की शिवसेनाने या सगळ्या लोकांना ते लक्षात यायला लागलं आणि आता ते करायला लागले. मारकडवाडी हे इतकं उत्तम उदाहरण होतं, पण मारकडवाडीचा फॉलोअप कुठे घेतला? म्हणजे विरोधकांनी महाराष्ट्रातल्या मारकडवाडीचा फॉलोअप जर घेतला असता तर मला असं वाटतं की ही वेळ आत्ता राहुल गांधींना प्रेस कॉन्फरन्स करण्याची वेळ आलीच नसती. त्यांनी घेतला असता का मारकडवाडी? मारकडवाडी निम्म्यातून सोडून दिलं विरोधकांनी, मारकडवाडीच्या लोकांचा लढा सोडून दिला, ती लोक तयार होती ते सोडून दिलं. मला असं वाटतं राहुल गांधी त्याच्या पुढे गेले, त्या राहुल गांधीच्या खूप पुढे गेले आणि मग आता त्यांना वाटायला लागले मग शिरूरमधून काय अशोक पवार म्हणायला लागले अरे माझ्याकडे पण झालं, मग प्रशांत जगताप म्हणायला लागले माझ्याकडे पण झालं, मग का आता उद्या राष्ट्रवादीचे लोक जात आहेत की बारामती विधानसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कसं झालं म्हणून सुप्रिया सुळेंचे कार्यकर्ते जात आहेत राजेंद्र डुडींकडे पुण्यामध्ये, तिथं कसं झालं, मग प्रत्येक जणाला जाग आली. मला असं वाटतं की राहुल गांधी हेच या सगळ्या यंत्रणा जी सदोष आहे ती निर्दोष करण्याच्या प्रक्रियेची मागणी करण्याच्या काय ह्याचे दुवा आहेत, तेच त्याचा पाया आहेत. बाकीच्या लोकांनी आता ते काय सुरुवात केली. आदित्य ठाकरेंचं प्रेझेंटेशन उत्तम होतं का? ठीक होतं आदित्य ठाकरेंचं प्रेझेंटेशन, ते काय फार असं ग्रेट होतं असं मी म्हणणार नाही, कारण की त्याच्यामधला जो कंटेंट होता मधला मधला त्यांनी थेटपणे एक कंटेंट तयार करून आणला होता आणि तो त्याच्यामध्ये त्यांनी तो गुंफला आणि ते करून दाखवलं. राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनमध्ये यंत्रणा कसं याच्यामध्ये हस्तक्षेप यंत्रणेचा आहे, मशीन मॉनिटर्ड यंत्रणेच्या पलीकडे जाऊन कसा कोणाचा तरी तिसऱ्या यंत्रणेचा हस्तक्षेप आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होता. मला असं वाटतं की राहुल गांधींनी ती जी यंत्रणेला हस्तक्षेप दाखवण्यामध्ये जो त्यांना यश आलं, त्याचं परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये जे यश आलं ते आदित्य ठाकरेंना आलं नाही, कारण ते त्याच्याबद्दल जास्त बोलले नाहीत.
ते आता आपल्याला आणखीन कळेल सुद्धा की म्हणजे त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्या गोष्टी किती पुढे घेऊन जाऊ शकतात. जसं आपण आपल्या टायटलमध्ये म्हटलेलं आहे की मतदार याद्या मुंबई कोणाची हे ठरवणार का, तर हे कशा पद्धतीने कन्व्हिन्स कराल, म्हणजे हा मुद्दा कशा पद्धतीने तुम्ही कन्व्हिन्स करू शकाल की मतदार याद्या कसं ठरवणार आहेत की मुंबई कोणाची, कशा पद्धतीने वोट चोरी हा मुद्दा भाजपला या निवडणुकांमध्ये वगैरे कितपत फरक पडेल, कारण ते समोरून म्हणजे आज सुद्धा आपण अमित शहांचं भाषण पाहिलं, एक साधं त्यांच्या स्वतःच्याच कार्यालयाचं काय उद्घाटन आहे, पण त्याच्यातनं सुद्धा त्यांनी राजकीय त्याचा एक इव्हेंट केला, त्याच्यातनं त्यांनी राजकीय मुद्दे मांडले आणि काही दिवसांपूर्वी इथेच भाजपाचा निर्धार मेळावा झालेला होता आणि त्याच्यातली भाषणं वर्सेस आज इथे झालेला शिवसेनेचा निर्धार मेळावा, काही दिवसांपूर्वी झालेला मनसेचा निर्धार मेळावा, दोघांचेही मुद्दे पुढे घेऊन जाण्यामध्ये आणि लोकांशी कनेक्ट करण्यामध्ये कितपत फरक आहे?
खूप फरक आहे. मला असं वाटतं की इक्वल लेवल प्लेइंग फील्ड नाही आहे. त्याचं कारण असं आहे की भाजपची यंत्रणा, भाजपकडे असलेले रिसोर्सेस, भाजपकडे असलेले नेते, भाजपकडे असलेला पैसा आणि भाजपकडे असलेला एकूण काय लोकांचा संच, याच्यामध्ये विरोधी पक्ष कुठंच नाही आहेत, म्हणजे पायपोस पण नाही आहेत, म्हणजे लिटरली. म्हणजे एवढ्या सगळ्या अजस्त्र यंत्रणेमध्ये आणि मग नंतर तुमच्याकडून होणारं सतत होणारं आउटकमिंग, त्याला असलेली परत ईडी, इन्कम टॅक्स आणि याची जोड, मग तुमच्या लाभाची जोड, मग तुमच्या कारखान्यांना मिळणारी काय थकहमी, म्हणजे छोटं छोटं छोटं, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला जर तुम्ही आमच्या बाजूला नाही आलं तर मिळणार नाही, अशी परिस्थिती करून ठेवल्यानंतर सतत दहशतीत जगण्यापेक्षा लोक आरामात जगणं पसंत करतात. जे हर्षवर्धन पाटील म्हणाले होते एकेकाळी की शांत झोप, मला असं वाटतं लोकांनी शांत झोप घेणं पसंत केलेलं आहे. कोणालाही आपली झोप डिस्टर्ब झालेली, आपलं आयुष्य डिस्टर्ब झालेलं आवडत नाही. मला असं वाटतं नेत्यांनी तेच मला प्रिफर केलेलं आहे आणि म्हणून भाजपचं जे आत्ताची अजस्त्र यंत्रणा आहे त्याच्या पद्धतीने ते वागतायत. आता भाजपनं आजचा जो इव्हेंट केला तर त्याच्यामध्ये हा नारळ आहे, म्हणजे हे भूमिपूजन आहे भाजपच्या कार्यालयाचं, पण नारळ आहे महापालिकेचा.
असं आहे ते. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की मला ट्रिपल इंजिन सरकार पाहिजे, म्हणजे जे केंद्रात आहे तेच राज्यात आहे आणि तेच महापालिकेत पण असलं पाहिजे, ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलं पाहिजे. तुम्ही ग्रामपंचायतीवरती, नगरपंचायतीवरती सगळीकडे सत्ता सत्ता सत्ता. प्रश्न असा आहे की भाजप 24/7 हा जो इलेक्शनच्या मोडमध्ये आहे आणि सत्ताकारणाच्या मोडमध्ये आहे, त्या सत्ताकारणाच्या मोडमुळं महाराष्ट्रामध्ये किंवा लोकांमध्ये सतत राजकीय वातावरण आहे. म्हणजे जनरल चर्चा नाहीये. म्हणजे कुणीही विज्ञानाबद्दलचा एखादा मोठा कार्यक्रम झालेला तुला आठवतोय का महाराष्ट्रामध्ये आता, किंवा त्याची चर्चा झालेली आठवते, माध्यमांनी कव्हर केलेला आठवतोय, किंवा इतिहास संशोधनाबद्दल काहीतरी मेजर झालेला आहे आणि त्याची खूप मोठी बातमी पेपरला छापून आली, 8 कॉलम पहिल्या पानावरती, असं काही झालंय का? एखाद्या लेखकानं खूप मोठं काहीतरी लिहिलंय आणि त्याचं कौतुक करणारं किंवा त्याचं काही केलंय असं काही छापून आलंय का? एखाद्या खेळाबद्दल काही झालंय का क्रिकेट वगळता? काहीच नाही. काय आहे रोजच्या ह्याच्यामध्ये? राजकारण आहे. आणि 2014 नंतर हे 24/7 राजकारणाच्या मोडमध्ये लोकांचं आयुष्य ढकललं गेलेलं आहे आणि लोक पण तेच वाचतायत, लोक पण तेच जगतायत, लोक राजकारण जगतायत लिटरली. म्हणजे त्यांनी पेपर हातात घेतलं तर त्यांना दुसरं काहीच वाचायला मिळत नाही. एक तर क्राईम वाचायला मिळतं किंवा राजकारण वाचायला मिळतं, तिसरं काही वाचायला मिळत नाही. कुठलीही आता लहान मुलांनी पेपर घेऊन वाचावं किंवा लोकशिक्षण व्हावं अशी काही गोष्टी पेपरमध्ये मिळतात का, किंवा माध्यमांमध्ये आपल्याकडे मिळतात का? मला असं वाटतं की त्या खूप कमी झाल्यात. मला त्या त्या म्हणजे आधी त्याचा वाटा म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये किंवा भोजनामध्ये जसं प्रोटीन थोडं पाहिजे, कार्ब थोडं पाहिजे, म्हणजे स्निग्ध पदार्थ पाहिजे, सगळं असायचं ना. तर आता तुम्हाला एकाचाच भरणा आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की मानवाचा मेंदू जसा एककल्ली होत जातो किंवा कुपोषित होत जातो, तसं माणसाच्या सामाजिक अवस्थेचं झालेलं आहे आपल्या सगळ्यांच्या. त्यामुळे आपलं काय, आपलं मशीन झालेलं आहे आपल्या लोकांचं. त्यांना भाजपला कुणी भाजपबद्दल वाईट बोललं तर कोणाला तरी राग येतोय, कुणी भाजपबद्दल चांगलं बोललं तर कोणाला तरी राग येतोय. तुमचं अख्खं आयुष्य पॉलिटिसाइज नाही असू शकत. भाजपनं तुमचं आयुष्य पॉलिटिसाइज करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि तुम्हाला त्या मोडमध्ये ढकलून दिलेलं आहे, तुम्हाला त्या घाण्यामध्ये ढकलून दिलं. तुमची इच्छा असो अथवा नसो, तुमच्या आजूबाजूचा कोणतरी चर्चा करू, तुम्हाला चर्चा करावीच लागेल. आता त्याला शिवसेना कुठे पुरणार? म्हणजे NCP काँग्रेसवाले तर ते काय सीझनल पॉलिटिशियन होते, म्हणजे इलेक्शन आले की राजकारण, इलेक्शन संपले की राजकारण संपलं. म्हणजे गावाखेड्यांमध्ये पण असंच असायचं, जेवढ्या पुरतं इलेक्शन तेवढ्या पुरतं राजकारण, त्याच्यानंतर प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये असायचं. आता तसं नाहीये ना. आता तुम्हाला 24/7 ती सवयच नव्हती इतर पक्षांना. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी इथल्या कोणाला सवय नव्हती, वंचित असेल, RP असेल, कोणाला सवय नव्हती. आता असं आहे की भाजपचे नेते एखादा कार्यक्रम दिल्यानंतर जर त्यांच्याकडून त्याचं मार्कशीट किंवा प्रगती पुस्तक तपासावं, तसं जर त्याचा रिपोर्ट घेत असतील की तुमच्या सभेला किती लोक होते, कुठं सभा घेतली, किती वाजता घेतली, त्याचे फोटो पाठवा, त्या सभेला कोण उपस्थित होतं, काय कंटेंट होता, काय किती लोक जमली होती, कुठल्या गावामध्ये गेला, किती वाजता गेला, हे जर अख्खं रिपोर्ट कार्ड मागवत असतील आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या पुढे जर मग शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस ते जमेल तसं करतात.
मग जाऊ, मग मेळावा घेऊ, मग कार्यकर्ते येतील. ते मला असं वाटतं की काही तुलनाच नाही आहे. We cannot even compare, we should not compare. Actually करूच नाही कम्पॅरिझन. आता एका अजस्त्र डोंगराच्या पुढे एखादा लहान पोरांनी किल्ला उभा करावा आणि बघ कुठला चांगला दिसतोय आणि कुठला जास्त ताकदवान आहे असं जर त्या लहान मुलांनी विचारलं, ते जितकं भाबडेपणाचं ठरेल तेवढीच भाबडेपणाची या दोघांची तुलना ठरेल. त्यामुळे काय काय तुलना करणार आपण त्याची?
तरी सुद्धा त्याच्यामध्ये विरोधक पुढे ही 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 हे आव्हान कसं पेलतात हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आत्ता तरी त्यांची ही ही जी कॅम्पेन तयार झालेली आहे ती इतक्यावरच थांबणार नाहीये. 1 नोव्हेंबरचा मोर्चा फार महत्त्वाचा असणार आहे आणि सगळ्यात म्हणजे आपल्याकडे एक मराठीत म्हण आहे त्या पद्धतीने एकीचं बळ असेल तरच तुम्हाला समोरचं एवढं मोठं आव्हान असेल त्याला पेलता येऊ शकतं. आता इथे महाविकास आघाडी हीच आपापसात भांडताना पाहायला मिळाली, त्याच्यामध्ये काँग्रेस आत्तापासूनच मतं मांडते की आम्हाला आत्ता ठाकरेंसोबत लढायचं नाहीये. असं सगळं जर असेल तर समोरून एवढं मोठं आव्हान असताना ते कितपत ते पेलू शकणार आहेत की ही त्यांच्या त्यांच्यातच झालेला हा एक वेगळा समझोता आहे, हेही पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. आजच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी इतर अनेक आरोप प्रत्यारोप केले, अनेक गोष्टींना उत्तरं दिली, पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं एक वाक्य होतं ते म्हणजे की कोविडच्या काळामध्ये मी कुठलाही भेदभाव केला नाही, अगदी हिंदू आहे की मुस्लिम आहे हा भेदभाव मी करणार नाही आणि मुस्लिम समाज हे लक्षात ठेवेल, तो माझ्यासोबत राहील या केवळ एका जाणीवेपोटी, हे त्यांनी केलेलं सगळ्यात महत्त्वाचं वक्तव्य आहे. कारण काँग्रेस जर दुरावली तर मुस्लिम मतं ही ठाकरेंपासून दूर जातील का, की कोविड काळात ठाकरेंनी किंवा ठाकरे सरकारने त्यांच्यासाठी काय काम केलेलं होतं याची जाणीव ठेवतील, हा मेसेज त्याच्यातनं एक प्रकारे देण्याचा प्रयत्न झालेला होता. अर्थात याबद्दल सुद्धा आपण जमल्यास नक्कीच मुस्लिम समाजातनं सुद्धा प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू की ते आजही उद्धव ठाकरेंसोबत त्यांचा पाठिंबा कायम असणार आहे की काँग्रेस वेगळी झाली म्हणून तो काँग्रेससोबत जाणार आहे, की ही स्थानिक निवडणूक आहे त्यामुळे मग तो सपा, MIM की आणखीन कुठला स्थानिक उमेदवार उभा राहील त्यांच्यासोबत जातील. हे असे अनेक पैलू आहेत खरं तर महानगरपालिका निवडणूक म्हटल्यानंतर आणि खास करून मुंबई की जिकडे आता पूर्णपणे कॉस्मोपॉलिटन एरिया झालेला आहे, त्यामुळे प्रत्येक वॉर्डनुसार किंवा प्रत्येक तिकडच्या मुंबई शहर उपनगरानुसार तिथली गोष्टी बदलत राहतात. त्यामुळे आपण प्रयत्न करत राहूया याबद्दल आणखीनही ग्राउंड रिपोर्ट्स करत राहण्याचे आणि त्यामार्फत आम्ही तुम्हाला सुद्धा ही रियालिटी पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास आजच्या या निर्धार मेळाव्यातनं हा सगळा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता की नेमकं शिवसेना मुंबई महानगरपालिकेचं हे रणशिंग कशी फुंकते, shiv sena UBT असेल किंवा ठाकरे सुद्धा असतील तिकडचे राज ठाकरे, तुमची याबद्दलची मतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडत राहा आणि तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. एखादा विषय आम्ही चर्चेत घ्यावा असं वाटत असेल तर तेही आम्हाला सोशल मीडियावर टॅग करून सुचवू शकता. तुर्तास आत्ता इथेच थांबतोय. कॅमेरामॅन प्रकाश मोरधरा आणि शिवप्रशांतसह मी anuja आणि अभिजित सर, मुंबई तक, वरळी.